तर झाले अचानक बिर्याणी बनवायचा प्लॅन सेट वरती.
आहे का काही सांग बरं.
पुरतंय.
पुरतंय ना?
पुरतंय.
हं, कांदा.
फ्राय करताना होईल ना.
ए मंदी काय करते, चेक करते लीट बरोबर आणलीत का नाही. आम्ही गोळ्या तो काय करतोय रे?
मी लक्ष ठेवतो त्याच्यावर.
लक्ष ठेवतोय. बरं तू तेच काम कर, दुसरं नको करू काय. तुझ्या दोघं काम आहे लक्ष ठेवायचं.
मोठे मोठे दिसतात ना ती पटा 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 त्याचं फक्त.
ए चिक्या, ते फ्राय करताना होणार नाही.
अरे दादा, फ्राय करताना जरी होत राहतं तरी ते एवढंच राहतं.
मला द्या ना असं पातेलं.
हा हा एकच मिनिट हा. चिकन ओके आहे का?
पाणी जाणार हा मेकिंग करा हा.
चिकन ओके आहे का? राईस किती आणायचा अजून? अजून एक का?
किती आणायचं?
किती माणसं?
अरे आपण एवढीच आहे.
नऊ जण
आप्पा सोडून, आप्पा सोडून.
आपण आप्पा सोडून आठ जण, आठ जण आहे.
मग अर्धा किलो
अजून अर्धा किलो ठीक आहे.
अर्धा किलो तांदूळ आण, चिकन नको आणू, तांदूळ आण. कमीत कमी भात तरी खाता येईल कमी पडला खरंच. हा.
चला आता मी जातो, अर्धा किलो तांदूळ कमी पडले ते आणायला.
हा,
आल्यावरती मग मेकिंग काढू बाकी.
बाकीची बघा, ही बघा, ही दाखवा सगळं एकदा.
चिकन दाखव हा मेन.
चिकन आहे हे बघा, एवढं मटेरियल आहे एवढं हे इथं म- प- मंदा आहे ना ती कांदे काय आपले टमाटे कापायली इथं. आता बघा कांदे एवढे कापले.
ऍडजस्ट करून देतो ना असं.
ओके ओके, काही विषय नाही. हे बघा इथं सरपंच व्हेज व्हेज व्हेजवाला माणूस आहे. हे याचं तोंड बघा कसं झालंय. ए इकडे उजाड करा, व्हेजवाल्या माणसाचं तोंड बघा कसं झालंय.
अरे मी जरी व्हेज असलो, तुम्ही बिर्याणी खात असले ना तरी मला आहे ना हॉटेलवरून मटर पनीर भाजी येणार आहे मस्त पैकी, पापड, लोणचं, अ, च- रोटी मी फर्स्ट क्लास मध्ये खाणार आहे.
हा. वा, वा.
व्हेज बिर्याणी भात पण येणार आहे मला.
वा, वा.
व्हेज बिर्याणी भात.
वा वा, छान छान छान. बघा ही मेवणी बाई बी बघा, हे आचार्य आहे आजचा- आज- आजच्या हा मेवणी बाई हे- हा.
बिर्याणी करणार आहे. नक्की सांगा कशी बनवली आम्ही.
बर ओके. ओके ही एक आचार्य इकडं, ही आचार्य आताशी घुसलाय. कांदे बिंदे सगळे.
वा, हे पातेल्यात
एक मिनिट थांब. ए तुषार, तुषार एक मिनिट, एक काम कर.
या पातेल्यात
हे कांदे बिंदे, हे जे कांदे दिसते तुम्हाला, माझ्याकडे कॅमेरा कर. हे जे कांदे दिसतेत दोन तीन किलो, ते कांदे ही माझ्याकडे कर, माझ्याकडे कर.
तुषार तुषार.
हा ही दोन तीन किलो जे कांदे दिसते ते मी कापलेले.
हा डोळा रडला का नाही?
हा. मग रडलो, लय रडलो तरी पण कापले.
मी पण लय रडले लय.
हा, दोघांनी कापलं काय?
या पातेल्यामध्ये बसणार नाही, मोठं पातेलं आणि त्याला माती लावा खाली पाती.
हा माती लावायचं काम करू. थांबा, एक मेन मेन प्लेअर राहिलाय अजून.
ऐका ना.
थांबा एक मिनिट. आमचा आमचा एक मेन प्लेअर राहिलेला आहे, ह्याच्याकडे काम दिलेलं आहे, सोपवलेलं आहे सरपणाचं काम. ही सरपण दिसते ती मी आणि आपलं ह्यानी किरणनी जमा केलेलं आहे. किरण, काय वाटतं तुला?
हा एक नंबर पार्टीचा बेत आहे.
हा,
अशी दाबून हाणायची ना, सुट्टीच द्यायची नाही.
चु- कशी पार्टी?
तर चूल पेटवायचं काम आपल्याकडे, बाकीचं काम त्यांच्याकडे.
कशी चुलीवरची पार्टी ना?
हा चुलीवरची अशी टेस्ट.
बंड्या इकडे बंडू बंडू.
हा हा
आचारी दोन आहे. आचार्याकडून जर फसलं तर त्या आचार्याला आम्ही आहे ना काय बघायचं ते बघू घेऊ.
हा थांब.
अरे तिकडे आचार्यांमध्येच भांडणं लागली कांद्यावरून.
<laughs> काय झालंय? आचार्यात भांडणं?
तिकडे चल, तिकडे चल.
अरे तिकडं तिकडं पेटलेलं आहे का?
हा, आचार्यांचीच भांडणं चालू आहे.
इकडे इकडे पेटलेलं आहे आचार्याचं. हा, काय चालू?
कांद्यावरून भांडणं झाली त्यांची.
अरे इथं काय दिसा नाही, उजाड ए, याचा उजाड करा ना, काय दिसा नाही इथं कसं?
टॉर्च लावून.
नेमका तुम्हाला किती पाहिजे तेवढाच येतो.
नाही, टॉर्च कुठून लावी?
अरे हा कांदा लय होणार कुरुवा.
व्हिडिओ पॉज कर.
हा बघा हे
किचकिटली इथं
हे बघा, हे आचार्याचेच भांडणं कांद्यावरून.
ताटाने ताटाने
आणि कांदा मी कापलेला आहे.
अय, अय, कांदा बिया कापलेला आहे.
हो का? हे बघा, हे हे नुसतं बसलंय सोब्यावानी, ह्याच काही नाही कर.
हा, मी लक्ष ठेवतोय कसं काय चाललंय ते
काय काय लक्ष ठेवतोय? हा,
लक्ष ठेवतो ना, व्यवस्थित चाललंय का नाही कसं काय.
काय व्यवस्थित आहे का? बघ बरं, हे हिला सांग जरा व्यवस्थित मग टमाटे कापायला.
ए, एक नंबर कापती ती.
हा कसे?
कामच भारी.
ए काय वाटतंय तुला
कशाच
हे टमाटे कापायला ती?
काय लावले कामाला मला आणि काय आता
बरं ते आचारी
हा अरे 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 हा हा अच्छा.
अं, ते चिकन शिजून टाकायचं का तसंच टाकायचं?
कच्च टाकायचं, कच्च चारणार आहे तुम्हाला. याला उठवा रे इथनं.
हे नुसतं तू डिरेक्शन द्यायला येऊ यो युट्यूबहून शिकलेला माणूस दिसतोय यो.
हा, मी युट्यूब वरून शिकलो व्हिडिओ बघून.
इकडे तो का कसं चालू आहे त्यांचं? हा थांबा एक मिनिट, हे बघा, चला हे एक मिनिट. काय आमच्या करण शेठचं काय म्हणणं आहे बघू आपण. हा करण शेठ, स्पेशल भट्टीवरचा माणूस करण शेठ.
स्पेशल भट्टीवरचा माणूस.
करण शेठ,
लाकडं सगळी संगत जात्यात, तशी माणसं म्हणा सगळे संगच मिळून करा, नाही तर चव लागायची नाही बिर्याणीला.
हा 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 मग ते आचार्याला आचार्याला काय संदेश देशील तू?
हा आचार्याला, आचार्या फक्त आमच्या पोटापुरतं बघ, दहा वाजायच्या आत कर, नाही तर तिकडे बांधलं काही बसशील दुसऱ्या आचार्या संग आणि आम्ही उपाशी मरू.
हा. हा भांडणं करू नका म्हणा, समय रम्याने करा म्हणा त्यांना.
जा लवकर मला कर. हा जोडीनं करा, भांडण करू नका, जावा आचार्य म्हणा लवकर हातभार लाव.
हम्म हा ओके. बघा हे हे बघा, हे आमचे दिग्दर्शक फोनवर लागलेले आहेत.
कांदा इलेक्ट्रिक
हो का
सरकारचा फोन आलाय.
त्यांच्या सरकारचं आता इकडं काय चालू आहे, इकडं घरात बघू काय चालू आहे. हे तुषारच्या
अरे पातीला वरती चढून काय कोण
तुषार तुषार तुषारच्या मम्मीचं आणि तुषारचे बघा भांडणं चालू आहेत पातेले मळे इथं. हे बघा चांगलेच भांडणं चालू आहेत दोघाचे.
भांडण नाही चालू,
हा काय नाही का? बरं बरं ठीक आहे.
कष्ट चालू.
कष्ट
वरती चढलो फार एवढ्या वर तिकडे
कष्ट म्हणजे तुषार बिले.
त्या तुषारच्या तुषारच्या मम्मीची पातीला काढायवरून भांडणं चालली. का म्हणलं पातीला इकडे आहे, मला लागते ते मोठे, ते चुली मांडल्यावर कसं होईल? मग याच्यात एक थोडं काळं बुड केलेलं पहिलं मी तिकडचं नगरचं.
कोण रेकॉर्डिंग करतो काय?
<laughs> काढा पातेल, काढा काढा पातेल.
काढा.
ऐका ना, ह्याच्यावर कांदा किती वेळात तळून
किती पण वेळा, किती स्पीड.
पाहिजे तसं, तेवढे.
ते नाहीच म्हणताय, ते म्हणतायत की अं, तिथंच करायचं.
तोंड बघू दे त्यांची, हा.
बरं ठीक आहे, त्याच्या पद्धतीनं करू दे समजा.
लय उशीर होईल, बारा
मग ते- ते- ते मग ते उशीर झाला तर आचार्य आला.
खाणार कधी? नमस्ते.
ही एक आचार्य आणि हो का, ही एक दुसरा आचार्य. या दो- आचार्य आचार्य ह्या आचार्य आचार्य आचार्य.
कांदा नसतो बाई.
होतो ना, बोलतायत ना ते ते
कांदा केवढा आहे तो?
अहो होतो तिथं.
होतंय होतंय.
पिढे.
काय करायचं?
त्याच्यावर पातेलं चालेल का?
ठेवू शकतो आपण.
पाणी टाकून काय करायचं?
पातेलं चालेल कढई.
अहो राईस कधी शिजवायचा?
थांबा आचार्यांनो.
राईस शिजायला वेळ लागत नाही.
अहो
एकदा भाजी करून राईस शिजायला वेळ लागत नाही.
अरे भांड्या तू काढ ना हे.
अहो दम बिर्याणी करतो आपण मिक्स.
दोन आचार्य असले की असं होते.
माहिती मला.
दोन आचार्य असले असं
यासाठी पण मी येत नव्हतो माहिती आहे मला.
नाही, काढलं, एका
जाऊन दे मग, एकाने कोणतरी माघारी या.
यासाठी
बिर्याणी चांगली करा फक्त.
हे असं झालेलं आहे. ही काय ह्याच्याबद्दल काय म्हणायचं तुला?
काय नाही.
हा थांबा, हा हा.
ते ब्लॉगिंग करायचं सोड, ते पातेल्याला मला माती लावून दे.
हा बघा, हा हा, बरं बरं, पातेलं माती लावून द्यायचे. इकडे बघा पातेलं काढलेले.
कोणतं घ्यायचं बघ.
हा हे तुला पातेलं काढलेले.
पातेलं बघ.
तुमच्या हिशोबाने. ए बघा, ए पातेलं कोणतं घ्यायचं बघ.
कोणतं नाही, आतलं दे तू.
हा.
लय पॅक करू करू असते माझं काम आणि परत पॅक करून ठेवायचं.
खालचं द्या, खालचं खालचं द्या, खालचं.
हा, हा, हा. हे घे, हे घे. चुलीवरच आहे ना हे.
बसणार नाही ह्याच्यात.
अगं काय थोडं मोठं आहे काय एक किलो त्याच्यात किती बसन?
बस नाही, लय होईल ते. ए ए तांदूळ आणणार होता ते काय कॅन्सल झालंय का तांदूळ आणायचं?
जायची.
हा, मग ए जा ना मग तू इथं कुठे झाले तुझी ब्लॉगिंग?
यांना पातेलं हे करतोय.
हा हा बरं ठीक आहे.
हा?
त्याला त्याला माती लावून द्यायची का तुला? माती लावून द्यायची का? झालं हे.
त्याच्यात नाही.
ए बुड ह्याला लाव करण. नाही नाही मग त्याच्यात नाही बसणार का? बरं ए मास्तर, हा, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर सांगा बरं. चुलीपाशी बसला.
माझं एकच म्हणणे आहे, आठ वाजलेले, तुम्ही कुठल्या परिस्थितीत तासाभरात उरकावणार असेल तर, नाही तर नऊ वाजता मपला मी झोपणार आहे.
हे आचार्य, ते आचार्याला सांगा. अहो आचार्यच भांडणं करायला त्यांचं सांगा की जरा त्यांना दोघाला काही.
ए, अरे ए, ऐक की, ऐक, काय म्हणणं आहे ए माझं काय म्हणणं आहे माहितीये का,
चिक्या, पलटी खाऊ नको.
हा.
जे आणलंय ते सगळं एकत्र टाका, होईन ते होईन.
मग मग अशी तर अशी तर बिर्याणी मी बी बनवली असती. ही तर मी तर म्हणलं तुम्हाला.
माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही सगळे बाजूला काढा आणि भंड्याच्या हातात सूत्र द्या.
तांदूळ.
हो, मावशी दोन मिनिटं इकडे आणा.
काय बंड्याच्या हातात सूत्र दिली, बिर्याणी तुमची पंधरा मिनिटात रेडी होती.
हा. बस फक्त ता- खिचडी टाईप.
खिचडी खायची.
फक्त बटाट्याच्या जागेवर पीस खायची, बाकी काही नाही.
आता इकडे जाळ एवढा लावलाय मी जोरपर काय वाया चाललाय नुसतं तो.
सगळं बघू थांबा आता. आता मी काय करतो, हे जरा बंद करतो जरा, म- सूत्र हातात घेतो जरा.
बघा हे चुल आता चला बघू बघा. हा बघा हे काय म्हणायचं शेवटी जाताना?
चला, राईस बीस आणू काहीतरी, चला माझ्यासोबत.
बरं. हा बरं, बघा, मनावर घ्या, मनावर घ्या जरा. चला चला, हे जरा आता बंद करा. हे बघ, एकदा फिरवतो तुझ्या हिशोबाने.
ए उरका रे, भूक लागली रे, उरका उरका लवकर.
तर आता अशा पद्धतीने आम्ही डायरेक्ट आता खायला बसल्यावरती मेकिंग चालू करतो आणि बिर्याणी बनवतो.
करा. हा हा एक काम कर तुषार, तू जाऊन पटकीने अर्धा किलो तांदूळ घेऊन ये.
हा.
आलेले.
अर्धा किलो तांदूळ घेऊन ये तू पहिलं, ते घेऊन ये, ती ती महत्वाचं आहे. हे बाकीचं तर कळत आहे.
अ थांबा.
चला बुडला बुडला.
ए, मावशी इकडे या.
हा
माती आणलीत तर मावशी इकडे.
ते बुडला.